तर नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये जीवन एक प्रवास. तर आज आहे शनिवार आणि आज शनिवारचा दिवस आपण जो आहे तो फॅमिली ब्लॉग बनवणार आहोत. तर आजचा दिवस कसा आपण एंजॉय करतोय आणि कसा घालवतोय तर तो आपण आज पूर्ण बघणार आहोत. आजच्या दिवसात आपण काय काय करतोय. तर हा आपला फॅमिली ब्लॉग आहे. तर बघूया कसा करतोय. तर आज आपण सकाळची सुरुवात करतोय चहाने. तर आज आपल्याकडे बनलं आहे चहा आणि बघू शकता तुम्ही, आज आता आपण सुरुवात करतोय चहा आणि आपल्याकडे बनलेत कांदे पोहे नाश्त्यासाठी. तर आता आपण चहा नाश्ता करूया. आणि इकडे आमचे शिवार्थ बघा सकाळी सकाळी मोबाईल घेऊन एक आपला कोपरा पकडून बसला आहे आणि त्याचं त्याचं चालू आहे. काय बघतोय रे? हां, व्हॉट्सअप चॅटिंग करतोय, फोन लावतोय. आणि इकडे बघू शकता तुम्ही माझी बायको, तिने आज माझ्या म्हणण्यानुसार केसात वेणी घातली आहे, तर किती सुंदर दिसते. बघ इकडे बघ. हां, मग असं कधीतरी प्रेमाने घालायची वेणी, चांगली दिसते, कळलं मग. आणि इकडे आपण मार्केटमधून आणली आहे भाजी, माठ आणि मुळा. तर हा गावठी माठ आणि गावठी मुळा आहे. आपल्या इकडे गावठी भाज्या म्हणजे ज्या शेतात तयार होतात त्या शेतातल्या नॅचरल भाज्या मिळतात, त्यामुळे आम्ही त्याच प्रिफर करतो. थोडं स्वस्त पण मिळतात आणि हेल्दी पण असतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडूनच घेतो. तर अशा प्रकारे काही आपला दिवस सुरुवात झाली आहे. चला नाश्ता करूया. तर इकडे आपली सानवी आलेली आहे खाली खेळून, खाली खेळायला गेली होती मुलांसोबत, तर आता आली आहे. दमलीस? चार माळे चालत येते ती. लिफ्ट आहे आपल्या इथे, पण लिफ्ट कसं आहे, लाईट कधी कधीही जाते, त्यामुळे जर लाईट गेली आणि लिफ्ट बंद पडला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी आम्ही तिला लिफ्टने नाही बोलवत, चालतच येते ती. तर आता या दोघांची दिवसभर मस्ती चालू होईल, दिवसभर मस्ती चालू असते. बघा, हा तिचा भाऊ आणि ही तिची बहीण, हां, हे असं दोघांचं चालू असतं.
हे घे तुला.
तर अशी काय आपली फॅमिली आहे. तर इथे मम्मा नाश्ता घेऊन आली आहे, बघू शकता. आणि आपली पूर्ण फॅमिली खादाड आहे, त्यामुळे कोणाचे नखरे नसतात, हे नको ते नको. सगळेजण पोटभर नाश्ता करतात, जे असेल ते खातात. आणि हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, सानवीने सुरुवातही केली आहे नाश्ता करायला. आवडते आहेत आमचे कांदे पोहे. आणि हा बघा, हा एक आमचा नवीन फूडी मेंबर, हा पण काय मागे राहत नाही, आपण चालू होऊन जातो. आता बघा थोड्या वेळाने चालू होईल. बघा आलेला आहे.
बघू शकता, तर हा आपल्या स्वतःच्या हाताने स्वतः खाईल. बघा शिवा, हाताने खा. हां खा. हम्म.
गार होतं सगळं.
इकडे आपली चहा आलेली आहे, चहा, ब्लॅक टी आणि कांदे पोहे.
क्या बात है! हम यहाँ एक उठकर खाना शुरू करते हैं। तैयार हो? चलो खाएं।
बघू शकता. कोण आहे?
अच्छा है, ये सब मेरा फेवरेट है।
हे येते बरोबर.
क्या शॉपिंग थी। अब हम आइसक्रीम खाएंगे और चिप्स और सोडा। ये हुई ना बात। अब अपनी वीडियोस देखती हूँ।
काय कमी आहे?
हे भगवान, ये कितना मजाकिया है। ओह, मुझे ये सॉन्ग बहुत पसंद है।
अशा प्रकारे आपला नाश्ता चालू आहे आणि थोडा चहा.
मैं देखता हूँ। मैं अब वीडियोस देखने की कोशिश कर रही हूँ।
हा बघा, तोंडात एवढं भरलं आहे तरी म्हणतोय दे दे. शिवा काय? हे शिवा काय? <laughs> शिवा.
मम्मा, मम्मा, मम्मा।
सानवी गेली खाली खेळायला आणि शिवा दीदीला बाय करतोय. बाय कर दीदीला. हा हा, दरवाजा बंद कर. हम्म. बघा, कर बंद कर.
प्लीज कुछ कीजिए आपकी बेटी की ऐसी हालत है।
जा. तर अशा प्रकारे मित्रांनो नाश्ता तर पूर्ण करून झाला आपला, पोटभर नाश्ता झालेला आहे. आता पुढचं नियोजन काय आहे तुम्हाला मी सांगतो. तर हे मित्रांनो, इथे अशा प्रकारे आपलं जे इडलीचं पीठ आहे ते तुम्ही बघू शकता. रात्रभर आपण इथे फुगवायला ठेवलं होतं, तर ते चांगल्यापैकी पीठ फुगलं आहे. तर अशा प्रकारे आपलं दुपारी जे आहे ते इडलीचा बेत आहे आपल्याकडे, इडली आणि हिरवी चटणी घरगुती. तर बघू शकता, शिवाय पण म्हणतोय काय पाणी पाणी हे घे तुझी बॉटल. त्याला पाणी बॉटलमध्ये नाही प्यायचं, पाणी त्याला ग्लासमध्ये प्यायचं.
काय पाहिजे? दे दे. बघा, ते अशी मुलांची नाटकं असतात. तुमच्याकडे पण अशी मुलं नाटकं करत असतील, कळलं का? त्यांना पियायचं कमी आणि खेळायचं जास्त असतं. हे घे पकड. आता बघा, मम्माकडे घेऊन जा, मम्माकडे जा घेऊन. बघा, तर अशा प्रकारे आपलं इडलीचं नियोजन आहे. तर आता दुपारी आपण असा विचार केला आहे, दुपारी नाही संध्याकाळी आपल्या इथे बाजूलाच एक हनुमंत हनुमंताचं मंदिर आहे, मारुती रायाचं, डोंगरात आहे. तर थोडं ट्रेकिंग असं ट्रेक पण होईल आणि बरेच दिवस आम्ही कुठे बाहेर गेलो नाही हो, तर त्या निमित्ताने तेवढं आमचं जाणं येणं म्हणजे थोडं फिरणं होईल. आणि खूप सुंदर आहे तिथे बघण्यासारखं आहे, बघू शकता खिडकीतून. तर इकडे बघू शकता तुम्ही, सानवी आहे. सानवीने इथे एक सुंदर असं पेंटिंग ड्रॉइंग काढली आहे. ती
आवाज देते बघ सानू
कृष्ण कृष्ण बाप्पाची पेंटिंग आहे, सुंदर अशी तिने काढली आहे.
जा आवाज दे गॅलरीतून.
तर ती खेळायला जाते मैत्रिणीसोबत. बघू शकता मित्रांनो, इथे इडलीचं बॅटर बॅटर जे आहे ते तयार झालं आहे. आणि असं हे आपलं इडलीचं भांडं आहे, याच्यामध्ये आता आपण इडल्या ठेवू. तर इकडे आपली इडलीची तयारी चालू झाली आहे. दुपारचे वाजलेत आता दुपारचे वाजलेत सव्वा दोन आणि ते आपण इडल्या बनवायला सुरुवात केली आहे, घरगुती इडली. तर तुम्ही पण असे जर घरी इडल्या करत असाल तर कमेंटमध्ये सांगा. आणि बघू शकता इकडे आपला हिरो, मित्रांनो इथे आपला हिरो शिवार्थ झोपलेला आहे शांत. हा झोपला असला की आम्हाला जरा शांतता असते, नाहीतर मग आमचा एकदम गोंधळ चालू असतो दिवसभर. तर अशा प्रकारे आपण इडलीचं भांडं पॅक केलं आहे, झाकण ठेवलेलं आहे वरती. आणि आता याला काही शिट्या बिट्या नसतात ना.
दहा पंधरा मिनिटं ठेवायचं.
अच्छा, हे आता दहा पंधरा मिनटं ठेवायचं की आपली idli ready ready to eat. तर इकडे आपण दोन नारळ आणले आहेत, त्यापैकी एका नारळाची आपल्याला बनवायची आहे खोबऱ्याची चटणी इडलीसाठी स्पेशल. ओके, तर आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ. तुम्हाला दाखवतो मी रेसिपी खोबऱ्याची चटणी कशी बनवतात ती.
मित्रांनो, हा आहे नारळ. आपण नारळ सोलून घेऊ. सोलून म्हणजे पीस काढून घ्यायचा.
बारकं बारकं
तर मित्रांनो, आपण घेतल्या मिरच्या. एक नारळ घेतला अख्खा आणि नारळ कसं आहे गोड आहे, त्यामुळे आपण मिरच्या एवढ्या टाकतोय. आणि दुसरी गोष्ट, मिरच्या कमी तिखट आहे तशा. नारळ जास्त गोड असल्यामुळे ते गोड गोड होईल चटणी, त्यामुळे आपण एवढ्या मिरच्या नॉर्मली टाकू शकतो, काही इश्यू नाही. आणि आपण तिखट खातो, तुम्हाला जर कमी लागत असतील, तिखट कमी लागत असेल तर कमी टाका. हे आहे आपली कोथिंबीर.
अरे गॅस बंद करा.
येस, कोथिंबीर टाकली आहे. आणि आता तर मित्रांनो, आता आपण टाकूया यामध्ये पाणी, थोडं पाणी टाकू. त्यानंतर लावून घेऊ झाकण आणि मिक्सरला आपण
ऐकलंच काय? वायर बघा, गरम आहे ना ते.
मिक्सर स्टार्ट करू. थोडं अजून पाणी टाकू. बघू शकतो मित्रांनो, आपली इथे खोबऱ्याची ग्रीन कलरची चटणी तयार आहे. आता हिला आपल्याला द्यायचं आहे तडका. अशी पण छान लागते, पण तडका दिला होती तिची टेस्ट अजून वाढते, त्यामुळे आपण तडका देणार आहोत. हे छोटंसं आमचं भांडं आहे तडक्यासाठी, त्यामध्ये आपण टाकणार आहोत तेल. कढीपत्ता जो आहे तो भरभरून टाकायचा की त्याची एकदम मस्त टेस्ट येते आणि सुगंध पण छान येतो. तेल गरम झालं की आपण त्यात टाकणार आहोत राई.
राई राई थोडी तडतडली की मग थोड्या वेळाने कढीपत्ता टाकायचा. टाकतोय बघा, राई तडतडली, आता टाकलाय कढीपत्ता. थोडं लांब उभं राहायचं, नाही तर अंगावरती उडेल. आणि मग हा जो तडका आहे, ती फोडणी ती आपण यात टाकणार आहोत. हे बघा, ही अशी टाकली या चटणीमध्ये आणि ती मिक्स करून घ्यायची. मग तिचा पूर्ण फ्लेवर जो आहे तो या चटणीमध्ये उतरतो आणि चटणी झाकून ठेवायची, मग तो पूर्ण चटणीला तो फ्लेवर मिक्स होऊन जातो. अशा प्रकारे आपली चटणीची रेसिपी आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आपण घेतले केल्याचं पान शी, म्हणजे बोलतात ना ती पा केळ्याच्या पानाची प्रिंट आहे त्या प्लेटला. केळ्याच्या पानात सर्विंग केली तर खूप सुंदर दिसते इडली, दिसायला पण सुंदर वाटतं आणि खायला मजा येते. आपल्याकडे नसल्यामुळे आपण ही प्लेट घेतली आहे आणि त्यामध्ये आपण सर्व करणार आहोत. तर दाखवतो तुम्हाला.
देखता है तो पीछे कोई भी नहीं होता है एंड तभी उसको वहां पे किसी छोटे बच्चे की रोने की आवाज आने लगती है।
मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे आपली इडलीची प्लेट रेडी आहे. इडल्या पण एकदम लुसलुशीत मऊ मऊ झाल्या आहेत, बघू शकता. आता तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहोत. तर बघा, ही प्लेट अशी काही दिसते.
मैं नहीं चल सकती, मैं बीमार हो जाऊंगी।
तर मित्रांनो, ही अशी काही निसर्गाच्या सानिध्यात थोडा निसर्गाचा फील येतो, बघू शकता. इडली, चटणी आणि हा निसर्ग, मस्त आनंद घेत घेत आता आम्ही खाणार आहोत. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमची इडली कशी झाली होती.
इस वक्त मुझे एक आइडिया आया।
तर चला, अशा छान छान रेसिपीज बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपली इडली आणि चटणी रेडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि इथे हा आमचा असा हावरा बोका बघा बसला आहे खायला, त्याला धीर नाही आहे, त्याने सुरुवात पण केली आहे, बघू शकता तुम्ही. चटणी आणि इडली, हा खा खा. बघा मित्रांनो, असे आमचे घरातले सगळे मेंबर्स आहेत फूडी, त्यांना काही दिलं तरी ते खायला सुरुवात करतात, त्यांचे नाटकी नसतात. असे आमची मुलं आहेत. तर या मित्रांनो खायला, तुम्हाला टेस्ट करून सांगतो कशी झाली. द्या. एक नंबर छान झाले मित्रांनो. आणि शिवारातने त्याच्या हाताने मला बनवले.
बघा मित्रांनो, हा असतो आनंद. तर असंच रेसिपी तुम्ही पण घरी बनवा, तुमच्या मुलांबरोबर असा त्या रेसिपीचा आनंद घ्या आणि रेसिपीचा आनंद घ्या. आणि तर चला मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि.